सातारा जिल्ह्यातील वाई जवळील सुरुर गाव हे निसर्गाने नटलेले असून या सुरुर गावात dhavji patil हे मंदिर आहे. हे काळी जादू व वशीकरणासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर काळ्या जादूचं जणू शक्तिपीठ म्हणूनच ओळखलं जातं. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध असे सुरूरचे dhavji patil मंदिर या संबंधी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हे मंदिर इतके प्रसिद्ध आहे की या ठिकाणी एखादी चिलीम आणि कोंबडीचं ताजं रक्त दिलं की dhavji patil प्रसन्न होऊन काम करतो अशी लोकांची श्रद्धा आहे. आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी भक्तगण या ठिकाणी गर्दी करतात. dhavji patil हे 18व्या शतकातील एक व्यक्ती होते. ते सातारा जिल्ह्यातील सुरुर गावचे रहिवासी होते. त्यांना लहानपणापासूनच तंत्र मंत्र विद्येची आवड होती. ते भूतबाधा दूर करणारे आणि शत्रूंना वश करण्यासाठी ओळखले जातात. विशेषतः मांढरदेवी काळूबाईच्या उपासनेशी संबंधित ते आहेत. अनेक लोक मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि काळी जादू चेटकिनी सारख्या समस्यांसाठी त्यांच्याकडे जातात व कोंबडी किंवा बकऱ्याचा नवस येथे बोलला जातो. तर आपण ह्याच धावजी पाटलांची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. धावजी पाटलांचा जन्म हा सुरुर गावाच्या परिसरात झाला. धावजी मोठा झाला तसा त्याचा तंत्र मंत्र काळी विद्या याकडे कल वाढला. कुटुंबियांनी त्याचे लग्न केले, परंतु त्याच्या वागण्यात काहीच बदल झाला नाही. असेही सांगण्यात येते की dhavji patil तंत्र मंत्राचा नाद सोडून देत नव्हता. धावजीने पत्नीला सोडून बंगाल गाठले. तेथे तो काळी जादू शिकण्यासाठी गेला. रानावनात भटकत असताना त्याला एक साधूनेच कलकत्त्याला जाऊन काली मातेची पूजा करण्याचा सल्ला दिला. धावजी कलकत्त्यात 14 वर्ष राहिला. याच काळात तो काळी जादू तंत्रविद्या यामध्ये पारंगत झाला. कलकत्त्यात असताना काली मातेनं त्यांना दृष्टांत दिला, तू आपल्या घरी जा, तेथील लोकांची सेवा कर. त्यामुळे ते पुन्हा आपल्या गावी परतले. सुमारे 14 वर्षानंतर dhavji patil पुन्हा आपल्या गावी आले. 14 वर्षानंतर नवऱ्याला पाहून धावजीच्या पत्नीनं त्याचा तिरस्कार केला. धावजी पुन्हा गावात आल्याचा आनंद कोणालाच झाला नाही. उलट लोक त्याच्यापासून 4 हात दूर राहण्यात पसंत करू लागले. असे असताना एक दिवस शेतात नांगरणी चालू असताना धावजीने चमत्कार दाखविला. एक शेतकरी आपल्या शेतात 4 बैल जोड्या घेऊन नांगरणी करत होता.
अचानक धावजी पाटलांनी पुकारा केला. बैलाचे दोर घेतले आणि आकाशात भिरकावले. त्यासोबत आठही बैल दोरासोबत आकाशात झेपावले. ते आकाशात गोल गोल फिरू लागले. ही दंतकथा धावजी पाटलांसोबत जोडली गेली आणि dhavji patil लोकांचे देव झाले. त्यानंतर धावजी पाटलांकडे लोकांची गर्दी वाढू लागली. ही गर्दी खरं तर स्वतःच्या फायद्यापेक्षा दुसऱ्याच्या नुकसानासाठी जास्त असायची. धावजी काळ्या जादूने लोकांना चमत्कार दाखवू लागले. काही काळासाठी लोक भक्त झाले, पण पुन्हा धावजी पाटलांची भीती जास्त त्यांना बसली. काळी जादू, अघोरी मंत्र यापासून लोकांनी धावजी पाटलांसोबत फारकत घेतली. त्यांच्या चमत्कारांना पाहून त्यांचे कुटुंब देखील त्यांना घाबरू लागले. काली मातेची पूजा केल्यानंतर काली माता त्यांना प्रसन्न झाली व तिने काळूबाईला शरण जाण्यास सांगितले. काळूबाईला प्रसन्न करून धावजी पाटलांनी काळूबाईकडे जिवंत समाधी घेण्याची इच्छा व्यक्त केली. सन 1867 मध्ये धावजी पाटलांनी जिवंत समाधी घेतली. त्या काळात प्रथेप्रमाणे धावजी पाटलांची पत्नी सती गेली. धावजी पाटलांच्या समाधीवर येऊन लोक डोकं टेकवू लागले, आपल्या इच्छा आकांक्षा सांगू लागले. त्यासाठी मार्ग होता तो म्हणजे समाधी स्थळावर लिंबू मिरच्या ठेवणं, चिलीम देणं आणि कोंबडीचं रक्त ओतणं. कालांतराने हा प्रकार वाढत गेला आणि धावजी पाटलांचं या ठिकाणी मंदिर झालं. हे मंदिर पुढे काळ्या जादूसाठी वशीकरणासाठी उल्लेखलं जाऊ लागलं. भक्तांच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी धावजीनं समाधी जाताना आपला शिपाई चेडोबाला जवळची जागा दिली. चेडोबाच्या निधनानंतर तेथे चेडोबाचं मंदिर उभं राहिलं. धावजी पाटलांच्या आशीर्वादानं भूतबाधा तर होत नाही, पण आपल्या किरकोळ समस्या देखील दूर होत असल्याचा लोकांचा समज होत गेला आणि आजूबाजूला कैकाडी बाबा, लमान बाबा अशी मंदिरे वाढत गेली. सर्वच मंदिरांमधून दारू, मटण, चिलीम, अंडी याचा नैवेद्य देण्यात येऊ लागला. हळूहळू या ठिकाणी कोंबडा आणि बकरे कापण्यास सुरुवात झाली. धावजी पाटलांचा धावा केला की आपल्या मागे लागलेली भूतबाधा नाहीशी होते हा समज सर्व दूर पोहोचला. शत्रू वशीकरण, विनाशकार्य अशा अडचणींसाठी लोक धावजी पाटलांना प्रसन्न करू लागले आणि ही जागा काळ्या जादू आणि वशीकरणासाठी ओळखली जाऊ लागली. या मंदिराची आख्यायिकाच काळ्या जादूशी संबंधित असल्यानं काळ्या जादूचं शक्तिपीठ म्हणूनच मंदिराला ओळख मिळाली.
एखादी चिलीम आणि कोंबडीचं ताजं रक्त दिलं की dhavji patil प्रसन्न होऊन काम करतो अशी लोकांची श्रद्धा होऊ लागली व अशा प्रकारे आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी भक्तगण या ठिकाणी गर्दी करू लागले. तर मंडळी, अशा प्रकारे होती धावजी पाटलांची संपूर्ण माहिती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व हाईप करा. धन्यवाद.